SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
म्हारळ MIDCचे रहिवासी CB सिंह यांच्या हाऊसमध्ये राधाकृष्ण मूर्तीची स्थापना करण्यात आली. यावेळी भव्य दिव्य सभायात्रा काढण्यात आली आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला अनेक सामाजिक, राजकीय आणि धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली होती. यावेळी भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील, अंबरनाथ भारतीय जनता पार्टीचे मंडळ अध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील, सेंच्युरी ग्रासिमचे सरचिटणीस रमेश यादव व प्रेमसागर तिवारी, सामाजिक कार्यकर्ते अविनाश सुक्रे, चंद्रभान सिंह, रवींद्र सिंह, सुरेंद्र सिंह, शिवराज सिंह यांच्या समवेत परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.